आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र धनगर समाज महासंघाच्या सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी यांची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती संजय पाटील, सांगली जिल्हाध्यक्ष, धनगर समाज महासंघ सांगली जिल्हा यांनी दिली. सदरची बैठक ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र धनगर समाज महासंघ यांच्या प्रमुख उपस्थितीत होत असून बैठकीचे स्थळ ठिकाण माननीय श्री अण्णासाहेब डांगे शैक्षणिक संकुल, आष्टा, तालुका वाळवा असे आहे. तरी समाज पदाधिकारी यांच्यासह सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी संजय दादा पाटील, अध्यक्ष, महाराष्ट्र धनगर महासंघ सांगली जिल्हा. महाराष्ट्र धनगर महासंघाच्या सांगली जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता अण्णासाहेब डांगे शैक्षणिक संकुल या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या मीटिंगला प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट चिमणभाऊ डांगे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र धनगर महासंघ हे उपस्थित राहणार आहेत. या मीटिंग पुढील विषय आहेत सांगली जिल्ह्या सांगलीमध्ये होणाऱ्या ओबीसीच्या महाएल्गार महाएल्गार मेळावा यशस्वी करण्यासंदर्भात व चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुण्यतिथी साजरी करण्यासंदर्भात नियोजन करण्यासाठी व पंधरा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट या दरम्यान अहिल्या संदेश यात्रा सांगली जिल्ह्यामधल्या सर्व गावामध्ये या ठिकाणी काढण्याचं नियोजन करण्यासाठी ही महत्त्वाची बैठक आष्टा येथे बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीला सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी सांगली जिल्हा धनगर महासंघाच्या वतीनं सर्वांना विनंती करतोय. आपण या ठिकाणी उपस्थित राहावं.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.